सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra. आजच्या बातमीपत्रात आपले स्वागत. शहापूर पोलीस स्टेशनमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त विविध उपक्रम. ठाणे ग्रामीण पोलीस, शहापूर पोलीस उपविभाग व शहापूर पोलीस ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 21 जून 2025 रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधून ग. वि. खाडे विद्यालयाच्या हॉलमध्ये पतंजली योग समितीच्या योग प्रशिक्षकांकडून उपस्थित पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचाऱ्यांनी योगाचे धडे घेत मोठ्या उत्साहाने योग दिन साजरा केला. ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर DS स्वामी, अप्पर पोलीस अधीक्षक भारत तांगडे यांच्या सूचनेनुसार उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूरचे नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक मुकेश ढगे यांनी शहापूर पोलीस स्टेशनमधील पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी यांच्यासोबत योगाचे धडे घेत शहापूर परिसरातील तांबडमाल कॅनल रोड आणि गुजराती बाग परिसरात वृक्षारोपण करून शालेय विद्यार्थ्यांसोबत शहापूर बाजारपेठेमध्ये जनजागृतीचे रॅलीचे आयोजन करत आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला.
महाराष्ट्र मराठी न्यूज, मनोहर पाटोले, शहापूर.